Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की पिहू आणि काउन्सिलर एका रूममध्ये असतात. इथे सोफ्यावरती सर्वजण बसलेले असतात. मानिनी म्हणते की बरं झालं काउन्सिलर आल्यामुळे आता पिहू मनात जे काय आहे ते सर्व काही बोलून देईल. काव्या म्हणते हो एक वेळ पिहू बोलेल तरी मनात जे काय आहे ते. मंजू आत्याचं काय करायचं, कसं बोलत होत्या त्या, अक्षरशः वेड लागल्यासारखं. असं म्हटल्याबरोबर आता पार्थ काव्याकडे पाहतो आणि म्हणतो इथे तिथे बघा नाहीतर नेक्स्ट नंबर तुमचाच लागेल असं तो म्हणतो. सगळे आश्चर्याने पार्थकडे पाहतात. काव्या म्हणते नाही नाही मी नाही घाबरत कशाला, आणि मला जर का काही झालं तर माझी नंदिनी ताई आहे ना माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी. त्यावरती सगळेजण तिच्याकडे पाहून हसू लागतात. जेव्हा पार्थसुद्धा नंदिनी म्हणते हो ना. आता मानिनी नंदिनीचं कौतुक करू लागते आणि नंदिनीला म्हणते की वा किती छान पद्धतीने मंजू आत्याला तू समजावून सांगितलं काउन्सिलरबद्दल, त्यामुळे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झाला. आता मानिनी म्हणते की संयम शिकावा तर नंदिनीकडून आणि उद्धटपणा शिकावा तर काव्याकडून. हा जोकमध्येच म्हणालेली असते आणि सर्वजण हसतात.